बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय चौथा वचन अठरा ते एकवीस, येशू त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याच्यावर सोपवलेल्या कार्याचे वर्णन करतो यावर चिंतन करत आहे. लूकच्या शुभवर्तमानातील या उतार्यात येशू त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याच्यावर सोपवलेल्या कार्याचे वर्णन करत आहे. व्हेल येथील बत्तीस वर्षांचा एक माणूस त्याच्याच वयाच्या एका स्त्रीच्या प्रेमात पडला. त्याने तिला प्रेमपत्र लिहिले पण त्याला कोणतेही उत्तर मिळाले नाही. तो एकामागून एक पत्र लिहित राहिला जी सर्व अनुत्तरित राहिली, पण त्याने हार मानली नाही. त्याने बेचाळीस वर्षात दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी पत्रे लिहिली आणि शेवटी तिच्याकडून कोणतेही उत्तर न मिळाल्याने त्याने स्वतःला तिच्यापुढे प्रत्यक्ष सादर करण्यासाठी पुरेसे धाडस केले. त्याने त्या महिलेचा दरवाजा ठोठावला आणि तिचा हात मागितला. त्याला आनंदाने आश्चर्य वाटले की तिने ते स्वीकारले. चौऱ्याहत्तर वर्षाच्या वयात त्या जोडप्याने लग्न केले. या सत्य घटनेचा संदेश असा आहे की जेव्हा आपले जीवनातील ध्येय स्पष्ट असते आणि जेव्हा आपण आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणींना तोंड देऊन त्या ध्येयाचा पाठपुरावा करतो आणि पराभव, अपयश आणि निराशाजनक परिस्थितींना तोंड देऊनही हार मानत नाही, तेव्हा आपण अखेर आपले ध्येय साध्य करण्यात यशस्वी होऊ शकतो. येशूचे जीवन आणि त्याचे कार्य हे या संदेशाचे जिवंत प्रकटीकरण आहे. अरण्यात त्याच्या चाळीस दिवसांच्या वास्तव्यादरम्यान येशूला सैतानाने मोहात पाडले, ज्यामुळे तो त्याच्या जीवनाच्या उद्देशावर आणि उद्दिष्ट्यावर प्रामाणिकपणे चिंतन करू लागला. प्रार्थनेत आणि त्याच्या स्वर्गीय पित्याशी संवाद साधण्यात घालवलेल्या दीर्घ तासांमध्ये येशूला त्याच्यासाठी परमेश्वराची जी योजना होती त्या योजनेची जाणीव झाली व ती योजना पूर्णत्वास नेण्याचा त्याने निश्चय केला. जेव्हा शब्बाथ दिवशी नाझरेतमध्ये येशू सभास्थानात वाचण्यासाठी उभा राहिला तेव्हा त्याला यशया संदेष्ट्याचा ग्रंथ देण्यात आला, जिथे लिहिले होते, प्रभूचा आत्मा माझ्यावर आहे, कारण त्याने मला गरिबांना सुवार्ता सांगण्यासाठी अभिषेक केला आहे, बंदिवानांना सुटका घोषित करण्यासाठी आणि अंधांना दृष्टी परत मिळावी यासाठी, ज्यांना त्रास दिला जातो त्यांना मुक्त करण्यासाठी, प्रभूच्या कृपेच्या वर्षाची घोषणा करण्यासाठी त्याने मला पाठवले आहे. मग त्याने ग्रंथ बंद केला आणि तो सेवकाला परत दिला आणि तो बसला आणि सभास्थानात असलेल्या सर्वांचे डोळे त्याच्यावर खिळले. तो त्यांना म्हणू लागला, आज हे शास्त्र तुमच्या ऐकण्यात पूर्ण झाले आहे.
येशूला त्याच्या जीवनात जी भूमिका बजावावी लाग बजावावी लागेल अशी परमेश्वराची इच्छा होती ती यशया संदेष्ट्याच्या ग्रंथात अगदी स्पष्ट आणि निश्चितपणे नमूद करण्यात आली आहे. येशूच्या स्वर्गीय पित्याने येशूवर सोपवलेल्या कार्याच्या विविध पैलूंवर मी चिंतन करू इच्छितो. प्रस्तुत चिंतनाची त्यांच्या सुरुवात प्रस्तुत चिंतनाची सुरुवात येशूच्या शेवटच्या उच्चारापासून मी करू इच्छितो. म्हणजेच आज हे शास्त्र तुमच्या ऐकण्यात पूर्ण झाले आहे असे म्हणण्याचा येशूचा अर्थ काय होता ते आपण पाहूया. त्याला ऐकणाऱ्या लोकांना सांगितलेल्या या सखोल शब्दांद्वारे येशूने प्रामुख्याने असे घोषित केले की त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याच्यावर सोपवलेले कार्य त्याच्या जीवनात दुःख, मृत्यू आणि पुनरुत्थानात पूर्ण होईल. आणि दुसरे म्हणजे त्याने त्याच्या शिष्यांना आणि आजूबाजूच्या लोकांना हे स्पष्ट केले की परमेश्वराने येशूवर सोपवलेल्या कार्याची पूर्तता येशूच्या मृत्यू आणि पुनरुत्थानानंतरही जगाच्या शेवटापर्यंत ख्रिस्त सभेच्या किंवा चर्चच्या जीवनात आणि कार्यामध्ये सुरू राहील. <clears throat> येशूचे ध्येय आणि परमेश्वराच्या योजनेतील आपली भूमिका समजून घेणे. शास्त्राच्या पूर्ततेचा वर उल्लेखित दुहेरी अर्थ लक्षात घेता, म्हणजेच येशूला त्याच्या स्वर्गीय पित्याने येशूवर सोपवलेले ध्येय पूर्ण करावे लागेल आणि येशूच्या ध्येयाच्या पूर्ततेत आपल्यालाही आपली भूमिका बजावावी लागेल. आता आपण स्वर्गीय पित्याने येशूवर सोपवलेल्या ध्येयाच्या विविध पैलूंचा अर्थ आणि महत्त्व समजून घेण्याचा प्रयत्न करूया आणि परमेश्वराच्या योजनेतील आपली भूमिकाही समजून घेऊया. एक, गरिबांना सुवार्ता सांगणे. सुवार्ता सांगणे. सुवार्ता काय आहे? सुवार्ता अशी आहे की स्वर्गीय पित्याने येशूला त्याच्या दुःख सहनाने, मृत्यूने आणि पुनरुत्थानाने मानवजातीला पापी परिस्थितीतून वाचवण्यासाठी पाठवले आहे. गरिबांना, येशू ज्या गरिबांबद्दल बोलत आहे ते कोण आहेत? येशू केवळ भौतिकदृष्ट्या गरीब लोकांबद्दल बोलत नाही. गरिबांना सुवार्ता सांगण्यासाठी त्याला पाठवण्यात आले आहे असे तो म्हणतो तेव्हा त्याच्या मनात भौतिकदृष्ट्या गरीब असलेले लोक असले तरीही भौतिकदृष्ट्या गरीब लोकांव्यतिरिक्त येशू येथे इतर अनेक लोकांचा उल्लेख करत आहे. खरं तर येशूच्या शब्दकोशात गरीब म्हणजे ते लोक जे असुरक्षित, हताश, असहाय्य, निराधार आहेत, जे काही कारणास्तव स्वतःला मदत करू शकत नाहीत असे लोक. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे गरीब म्हणजे असे लोक ज्यांना त्यांच्या जगण्यासाठी किंवा समाजात काही योगदान देण्यासाठी सतत इतरांची गरज लागत असते.
येशूने उल्लेख केलेले गरीब लोक पुढील श्रेणीमध्ये येतात. एक, शक्ती आणि चांगले आरोग्य नसलेले लोक. हे असे लोक आहेत ज्यांच्याकडे शक्ती आणि चांगले आरोग्य नसते आणि त्यामुळे ते शारीरिकदृष्ट्या निरोगी लोक सहज आणि खात्रीने जे काही करू शकतील अशा गोष्टी करण्यास असमर्थ असतात. दोन, मानसिक आणि भावनिक शक्ती कमी असलेले लोक. हे लोक असे देखील असू शकतात ज्यांच्याकडे मानसिक आणि भावनिक शक्ती कमी असते, ज्यामुळे ते त्यांच्या जीवनातील मानसिक आणि भावनिक अडचणी आणि अशांततेचा सामना करण्यास असमर्थ ठरतात. तीन, ज्या लोकांकडे कोणतीही शक्ती, प्रतिष्ठा किंवा संपत्ती नाही आणि त्यांच्या जीवनात सर्व आशा त्यांनी गमावल्या आहेत आणि जगण्याची इच्छा किंवा इच्छाशक्ती नाही असे निराश झालेले आहेत किंवा त्यांना तोंड देत असलेल्या दुःखद परिस्थितीतून मुक्त होण्यासाठी पहिल्या संधीत आत्महत्या करण्यास ते तयार असतात. या सर्व श्रेणीतील लोकांना सुवार्ता सांगण्यासाठी येशू जगात आला आहे. येशूची इच्छा अशी आहे की आपण सर्वांनी या सर्व श्रेणीतील लोकांना मदत करावी आणि त्यांना त्यांच्या जीवनाचा धैर्याने सामना करण्यास आणि त्यांच्या परिस्थितीतून बाहेर पडण्यास मदत करावी. मग तो विजय कितीही लहान किंवा क्षुल्लक असला तरी तो विजय एक विजेता म्हणून घडून यावा. दोन, बंदिवानांना सुटका घोषित करण्यासाठी. बंदिवान. येशू ज्या बंदिवानांबद्दल बोलत आहे ते कोण आहेत? शारीरिकदृष्ट्या बंदिवान. शारीरिकदृष्ट्या बंदिवान म्हणजे ते जे तुरुंगात आहेत किंवा नजरकैदेत आहेत किंवा त्यांना जे करायचे आहे ते करण्यापासून शारीरिक दृष्ट्या प्रतिबंधित आहेत. दोन, मानसिक आणि भावनिकदृष्ट्या बंदिवान. मानसिक आणि भावनिकदृष्ट्या बंदिवान म्हणजे जे निराश, हताश आहेत. तुटलेली स्वप्ने, जीवनात मित्रांची कमतरता, एकटेपणा, बेरोजगारी, गैरसमज, इतर काही भावनिक समस्यांमुळे ते भावनिकदृष्ट्या त्रस्त आहेत. आर्चबिशप डेस्मंड टुटू यांच्या जीवनातील खालील एक घटना जगभरातील बंदिवान बनवलेल्या लोकांच्या भयानक परिस्थितीची वास्तविकता जिवंत करते. दक्षिण आफ्रिकेत वर्णभेदाच्या काळात वाढलेले आर्चबिशप डेस्मंड टुटू म्हणतात, स्वातंत्र्य असण्याइतके काहीही नाही. तुम्ही स्वतंत्र असण्याचे, एखाद्या देशात जागे होण्याचे आणि माझा पास माझ्यावर आहे का असे न म्हणण्याचे, मला तिथे जाण्याची परवानगी आहे का, मला माझ्या मुलांना त्या शाळेत घेऊन मी जाऊ शकतो का? एकदा तो त्याच्या मुलीसोबत एका खेळाच्या मैदानावरून जाताना तिला झुल्यांवर खेळण्यापासून रोखण्यासाठी तो सांगतो, खेळू नकोस इथे. ती निषेध करणे करायची, पण तिथे इतर मुले पण आहेत ना, ते खेळतात ना. तो म्हणतो, तुम्हाला हो, तिथे इतर मुले आहेत, पण ती तुझ्यासारखी मुले नाहीत असे म्हणताना खूप वाईट वाटते. येशू या सर्व लोकांना मदत करण्यासाठी आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या बंदिवासातून मुक्त करण्यासाठी आला आहे. त्याने त्याच्या शिष्यांना आणि लोकांना सांगितले, शारीरिक किंवा भावनिकदृष्ट्या बंदिवासात असलेल्या सर्व लोकांना त्याने आमंत्रित केले आहे. तुम्ही सर्व थकलेले आणि भागलेले जे आहात ते माझ्याकडे या आणि मी तुम्हाला विश्रांती देईन. येशूची इच्छा अशी आहे की आपण सर्वांनी या सर्व लोकांना कोणत्या ना कोणत्या प्रकारे मदत करण्यास तयार असावे. तीन. अंधांना दृष्टी मिळवणे. अंध. येशू शारीरिक अंधत्व आणि इतर प्रकारच्या अंधत्वाबद्दल बोलत आहे. मग इतर प्रकारचे अंधत्व कोणती आहेत? एक. परमेश्वराच्या आपल्यावरील प्रेम आणि आपल्यावरील प्रेमाने व सद्भावनेने त्याच्या कृपेद्वारे तो आपल्यासाठी करत असलेल्या सर्व गोष्टींकडे आपल्यावर त्याने दाखवलेली माया आपल्याला दिसत नाही. आपल्या जन्माच्या काळापासून परमेश्वराने आपल्यासाठी अद्भुत कृत्य केलेली आहेत आणि आपल्या जीवनातील वेगवेगळ्या परिस्थितीत आपल्याला मदत केली आहे. आपण परमेश्वराचे हे प्रेम आणि सद्भावना पाहत नाही आणि त्याने आपल्यासाठी केलेल्या सर्व चांगल्या गोष्टीसाठी त्याचे कौतुक आणि आभार मानत नाहीत. दोन. आपल्यावरील लोकांच्या प्रेमाबद्दल आणि सद्भावनाबद्दल अंधत्व. आपण लोकांच्या आपल्यावरील प्रेम आणि सद्भावना पाहत नाहीत आणि त्याने आपल्यासाठी केलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी त्यांचे आभार मानत नाहीत. कधीकधी आपण त्यांच्याबद्दल कृतज्ञ होतो आणि त्यांच्या अडचणीमध्ये त्यांना मदत करण्यास नकार देतो. तीन. परमेश्वराने आपल्याला दिलेल्या सुंदर जीवनाबद्दल अंधत्व. जीवनाच्या या देणगीबद्दल आणि आपल्या जीवनात आपल्याला आवश्यक असलेल्या अनेक गोष्टी प्रदान केल्याबद्दल परमेश्वराचे आभार मानण्याऐवजी आणि त्याची स्तुती करण्याऐवजी आपण आपला वेळ परमेश्वराविरुद्ध कुरकुर करण्यात घालवतो आणि रागी चेहऱ्याने आपले जीवन जगतो. चार. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या चांगल्या गोष्टींबद्दल अंधत्व. आपल्या आजूबाजूला खूप चांगल्या गोष्टी घडत आहेत, खूप चांगले लोक चांगले काम करत आहेत आणि जगात खूप प्रगती होत आहे, परंतु तरीही आपण जगाच्या फक्त अंधाराच्या बाजूकडे पाहतो आणि आपल्या आयुष्यात दुःखाला आमंत्रित करतो. अशा अनेक प्रकारच्या अंधत्वामुळे आपण त्रस्त आहोत. येशूची इच्छा अशी आहे की आपण सर्वांनी लोकांना या सर्व प्रकारच्या अंधत्वापासून मुक्त होण्यास आणि दृष्टीने भरलेले जीवन जगण्यास मदत करावी. चार. ज्यांच्यावर अत्याचार झाला आहे त्यांना मुक्त करणे. जगात खूप अन्याय आहे. असे बरेच लोक इतरांवर अत्याचार आणि अन्याय करत आहेत.
हे सर्व हा जो अन्याय आहे तो लोकांच्या इतरांबद्दलच्या उदासीनतेमुळे होतो. लोक स्वतःच्या जीवनात व्यस्त असतात आणि त्यांना इतरांच्या कल्याणाची पर्वा नसते. येशू अशा लोकांना मदत करू इच्छितो आणि त्यांच्यावर होणारा अन्याय दूर करू इच्छितो. येशू आपल्याला अशा अन्यायाविरुद्ध बोलण्याचे आणि कृती करण्याचे आमंत्रण देतो. येशू आपल्याला अशी इच्छा करतो की आपण अशा कोणत्याही कृतीपासून दूर राहावे जी लोकांवर अन्याय करण्यासारखी असेल. प्रभूच्या कृपेच्या वर्षाची घोषणा करणे. प्रभूच्या कृपेच्या वर्षाची घोषणा करण्याचा अर्थ काय आहे? येशूचे हे उद्गार कोणत्याही विशिष्ट ऐतिहासिक वर्षाकडे निर्देश करत नाहीत. ते आपल्या जीवनातील प्रत्येक क्षणाचा संदर्भ देते ज्यामध्ये येशूचे शब्द पूर्ण होतात. आपल्या जीवनात आणि आपण ज्या लोकांच्या संपर्कात येतो त्यांच्या जीवनात येशूचे शब्द पूर्ण करण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणी आपली भूमिका बजावावी लागते. येशूचे शब्द आणि शिकवणी प्रत्यक्षात आणून आपण प्रभूच्या कृपेच्या वर्षाची घोषणा करतो. प्रिय मित्रांनो, आपण माझा हा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे पाहिले, ऐकले, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. ह्या माझ्या चिंतनाबद्दल तुम्हाला काही बोलायचं असेल, काही सूचना करायच्या असतील तर मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर फोन करून माझ्याशी बोला. नंबर आहे seven zero three zero four four seven nine three four. कृपया हे चिंतन आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना, कुटुंबियांना पाठवा, की ज्यामुळे त्यांचाही फायदा होईल. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. यावर मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाठवत असतो. कृपया ते व्हिडिओ पहा आणि माझ्या चॅनलला पुरस्कृत करा. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाच्या स जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकता. शैक्षणिक संस्थांचे मुख्याध्यापक आणि व्यवस्थापक मला सहभागींच्या मानवी व्यक्तित्वाच्या विविध पैलूंच्या संवर्धनासाठी विविध सत्र आयोजित करण्यासाठी आमंत्रित करू शकतात. त्याचप्रमाणे चर्चमधील प्रमुख धर्मगुरू आणि विविध संस्थांचे संचालक देखील त्यांच्या देखरेखीखाली असलेल्या लोकांसाठी मानवी व्यक्तित्व संवर्धन कार्यक्रम आयोजित करण्यासाठी मला आमंत्रित करण्याचा विचार करू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचे आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत, हा व्हिडिओ पाहत आहेत आणि पुढे पाठवत आहेत, त्यांना तू आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेनुसार पूर्ण कर. आमेन. आभारी.